मी मकरंद सावे, आपले नवदुर्गा मित्रमंडळ चोबारे हे इकडचा जे संस्था आहे त्याचा मी अध्यक्ष. आणि हा जो आपण बालोत्सव बघताय, ही बालोत्सव ही संकल्पना राबवण्याचा उद्देश हा आहे की 8 ते 15 वर्ष या वयोगटातली जी मुलं आहेत ती मुलं आपण एकत्र आणणार आहोत. त्यांना कुठेतरी मोबाईलपासून थोडंसं दूर नेऊन त्यांचा व्यक्तिमत्व विकास व्हावा या दृष्टीने एकमेकांशी ओळख होऊन आपण ती संकल्पना इथे राबवलेली आहे. त्याचबरोबर आपण त्यांना जुन्या खेळांची ओळख सुद्धा करून देत आहे की जे आपण लहानपणी खेळायचो, विटी दांडू असेल, लगोरी असेल किंवा आबाधुबी असेल, खापरी पास असेल, इंडा गेम असेल, भोवरा, गोट्या असे अनेक खेळ, जवळजवळ 15 ते 20 खेळ जे आहेत ते एकत्रपणे आम्ही इथे आज राबवतो आहे. आणि म्हणजे ही संकल्पना येण्यामागचा जे प्रमुख कारण आहे की गेली 2 वर्ष आम्ही चोबारे आणि किरवली ही आमची एक पूर्वी एक ग्रामपंचायत होती, किरवली ग्रामपंचायत ही एकच होती. त्याच्यानंतर त्याचे चोबारे आणि किरवली अशा 2 ग्रामपंचायती झाल्या. परंतु जरी 2 ग्रामपंचायती झाल्या तरी आमच्यातले स्नेहसंबंध जे आहेत ते कुठेही दुरावले नाहीत आणि आम्ही एकत्र राहिलो. परंतु आमच्या पिढीपर्यंत आम्ही एकत्र राहिलो, आम्ही एकमेकांना ओळखत होतो, एकमेकांना समोर येता जाता आम्ही हाक मारत होतो. परंतु आमची पुढची पिढी जी आहे किंवा त्याच्या पुढची पिढी जी आहे यांच्यामध्ये सुद्धा ते सौहार्दाचे संबंध हे कायम राहावेत या दृष्टीने आम्ही एकत्र येण्याचं ठरवलं. आणि 2 वर्षापूर्वी आम्ही किरवली चोबारे मान्सून प्रीमियर लीग याचं आयोजन केलेलं होतं आणि त्यामध्ये जी 18 वर्षावरील मुलं किंवा अगदी ज्येष्ठ जे होते त्या सगळ्यांना एकत्र आणलं आणि त्यांच्यामध्ये आपापसामध्ये अशा मिक्स टीम पाडल्या आणि आम्ही 2 वर्ष हाफ पिचच्या म्हणजे अंडरआर्मच्या वगैरे मॅचेस भरवल्या. त्या मॅचेस भरवण्यामध्ये आनंद त्या लोकांनी असा घेतला की आम्ही एकमेकांना ओळखायला लागलो की एकमेकांशी एक वेगळी ओळख निर्माण झाली. त्याच्यातनं आम्ही एकत्र त्यावेळी जेवण केलं, एकत्र खेळलो आणि त्याच्यामुळे आम्हाला याच्यात सुचलं की पुढे या पुढच्या पिढीसाठी सुद्धा काहीतरी करायला पाहिजे. म्हणून आम्ही एक काही 4-5 लोकांनी असं ठरवलं की आपण यांच्यासाठी आपण जुने खेळांची एक ओळख करून देण्याच्या दृष्टीने एक बालोत्सव आपण भरवूया. दिवाळीची सुट्टी म्हणून आम्ही हा कार्यक्रम यावेळी घेतला. आता वातावरणच असं बदललेलं आहे की यावेळी आपल्याला एवढा पाऊस मिळतोय. खरं तर मी या पावसाचे आभार मानले पाहिजेत, कारण अगदी विदेशामध्ये असलेलं वातावरण आज आपल्या इकडे बघायला मिळते. मुलं पण एन्जॉय करतात. अदरवाईज इकडे खूप ऊन असलं असतं आणि उन्हामध्ये त्रासले असते. थोडासा पावसाचा फील पण आला. मुलांनी कुठेतरी मातीशी संपर्क साधावा, मातीमध्ये जावं, ह्या पण एक दृष्टिकोन याच्या पाठीमागे आम्ही ठेवलेला होता. आता याच्यामध्ये नवदुर्गा मित्रमंडळ चोबारे तसंच मूलगामी ख्रिस्ती संघटना ही किरवली आणि बाल समाजोन्नती मंडळ किरवली. बाल समाजोन्नती मंडळाचं मी मुद्दाम इथे सांगेन की हा शतक महोत्सवी वर्ष साजरे करते आणि बाल समाजोन्नती मंडळाने एक पंचक्रोशीमध्ये आपल्या सर्वांना आखून दिलेली एक अशी आदर्श अशी गोष्ट आहे की हे ज्या किरवली मैदानावर तुम्ही जे जिथे उभे आहेत, हे मैदानासाठी ही जागा जी आहे ही इकडच्या ग्रामस्थांनी मोठ्या दानशूरपणाने, मोठ्या दिलाने ही या गावाला दिलेली आहे. म्हणजे गावाला म्हणण्यापेक्षा पुढच्या पिढीला खेळण्यासाठी दिलेली आहे, दान केलेली आहे. आणि इकडे एक मोठं बावखल होतं आणि या बावखलावरती गावातल्या लोकांनी त्या काळी फंड जो जमायचा त्या फंडातनं पैसे किंवा बाहेरच्या लोकांकडनं पैसे घेऊन इकडे माती टाकलेली आहे. आणि श्रमदानाने, म्हणजे मला आठवते की नोकरीवरनं येऊन संध्याकाळी इकडे सर्व ही इकडची गावातली ग्रामस्थ काम करायचे आणि ही लेवल केलेली आहे आणि इकडे सुंदर मैदान उभं केलेलं आहे. आज हे मैदान आहे म्हणून असे उपक्रम इथे राबवू शकतो. तर आज ही शतक महोत्सवी वर्ष साजरं करत असताना इकडे हा बालोत्सव भरलाय आणि इकडे घेतल्यानंतर तुम्ही बघत असाल गावातले सर्व पदाधिकारीपासून सर्व ग्रामस्थ, अगदी लहान मुलं, स्त्रिया, महिला वर्ग, त्याच्यानंतर पुरुष वर्ग हे मोठ्या हिरिरीने याच्यात भाग घेतले आहेत. म्हणजे आपल्या या मुलांना काय हवं नको, चोबाऱ्यातनं भंडारी समाजाची इथे मुलं आलेली आहेत, इथे कॅथलिक समाजाची, वाडवळ समाजाची मुलं इथे आलेली आहेत, इथे पानमाळी समाजाची मुलं आलेली आहेत. ही सर्व मुलांना एकत्र घेऊन त्यांना काय हवं नको ही अगदी अदबीने चौकशी करून त्यांची व्यवस्था ते बघतायत. ते या सर्व ग्रामस्थांचं, नंदुबाई असतील किंवा आता राजनबाई आहे, सुभाषबाई, या आमच्या हेमलता राऊत मॅडम आदर्श शिक्षिका पुरस्कार विजेत्या आहेत, त्या आपल्या महिला मंडळाच्या इकडच्या अध्यक्ष आहेत. ह्या सर्व लोकांनी फार मोठ्या याने याच्यात सहभाग घेतला. आमचे हरेश राऊत जे आपल्या वसई शेतकरी सोसायटीचे मानद सचिव आहेत आणि याचे बाल समाज मंडळाचे सचिव आहेत, ते इथे उपस्थित आहेत. आमचे माजी सरपंच जोनस परेरा, आमच्या प्रत्येक गोष्टीमध्ये त्यांचं सहकार्य आणि पाठिंबा असतो. ते जोनस परेरा अंकल ते इथे उभे आहेत. इथे कल्पेश पाटील किंवा शेखर म्हात्रे, जीत चौधरी यांसारखे कार्यकर्ते जे पुढच्या पिढीचे आहेत, पण आपल्या सगळ्या गोष्टीसाठी ते अहिरीने भाग घेत असतात. अशा सर्व लोकांमुळे हा आमचा बालोत्सव चांगल्या पद्धतीने साजरा होत आहे. धन्यवाद. मी आणि बाकीच्यांना आवाहन करीन की याच्यामधनं तुम्ही प्रेरणा घ्या किंवा आयडिया घ्या. प्रेरणा नका घेऊ, एवढे प्रेरणा देण्या एवढे मी मोठे नाही आहेत, पण आयडियाज घ्या आणि तुम्ही आपापल्या विभागामध्ये असेच करा बालोत्सवाचे आयोजन. आमची काही मदत लागली तर आम्ही नक्की, तुम्ही आम्हाला बोलवा, आम्ही तुम्हाला सहकार्य करायला नक्की येऊ. पण मुलांना कुठेतरी मोबाईल पासून दूर नेऊन मातीमध्ये आणा आणि त्यांना या खेळांची ओळख करून द्या. धन्यवाद.